लग्न मुहूर्ताची वेळ पाळणे का आवश्यक असते? जाणून घ्या लग्न घटिकेचे महत्त्व. शुभमंगल सावधान म्हटल्यावर मगलास्टक सुरू होतात. शुभ मुहूर्तावर लग्न लावण्याकडे गुरुजींचाही कल बघायला मिळतो. आपणही त्यासाठी आग्रही असले पाहिजे. काय कारण असेल लग्न घटिकेच्या मुहूर्ताचे, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपण या व्हिडिओवर नवीन असाल तर कृपया व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील. लग्न घटिकेची वेळ का पाळणे आवश्यक असते तर जाणून घेऊया लग्न घटिकेचे महत्त्व. बंधूंनो, सध्या लग्न सराई सुरू आहे. वाजत गाजत वरात निघत आहेत. सजून धजून लोक लग्नाला जात आहेत. जेवणाच्या पंक्ती मोठ्या प्रमाणात उठत आहेत. अशातच महत्त्वाचा सोहळा असतो तो म्हणजे लग्न घटिकेचा. नियोजित शुभ मुहूर्तावर लग्न लावण्याबाबत गुरुजी देखील आग्रही असतात. मात्र मेकअप, पाहुणे, फोटो सेशन या नादात आपण मुहूर्त पुढे मागे गेला तरी निष्काळजीपणे वागतो. त्या लग्न घटिकेला अतिशय महत्त्व असते, कारण ती लग्न घटिका त्या क्षणी ग्रहमानाची अनुकूलता पाहून ठरवलेली असते. ती पाळली गेली नाही तर काय होऊ शकते याबद्दल पुढे जाणून घेऊया. यासाठी तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. श्रीराम आणि लक्ष्मण हे दोघेही पूर्वीच्या गुरुकुल पद्धतीनुसार बालपणापासूनच गुरु विश्वामित्राच्या आश्रमात राहून शिक्षण घेत होते. केवळ शिक्षण नाही तर गुरूंच्या आश्रमातील सर्व झाडलोट, इतर कामे देखील सर्वांना समानरित्या करावी लागत असत. त्याचबरोबरीने विविध शास्त्रांचेही प्रशिक्षण दिले जात असे. एक दिवस गुरूंजवळ बसून अध्ययन करत असताना आश्रमाबाहेरून वाजत गाजत एक वरात जात होती. लक्ष्मणाने कुतूहलाने बाहेर डोकावून गुरुजींना विचारले, गुरुजी, ही मिरवणूक कसली जात आहे? गुरुजी रागावले, म्हणाले, अभ्यास करत असताना अन्य गोष्टीकडे लक्ष जाता कामा नये. तरी देखील लक्ष्मणाबरोबर सर्वांचेच कुतूहल जागे झाले. अगदी प्रभू रामचंद्रांचे देखील कुतूहल जागे झाले. गुरुजी म्हणाले, हे शिकून तुम्हाला अठरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि तरी देखील तुम्ही एवढे अज्ञानी कसे? ही विवाहाची मिरवणूक जात आहे, एवढेही तुम्हाला कळत नाही का? आणखी एक शिष्याने प्रश्न केला, गुरुजी, विवाह म्हणजे काय? गुरुजी म्हणाले, ठीक आहे, याचे तुम्हाला प्रात्यक्षिकच दाखवतो. उद्या मिथिला नगरीत जानकीचे स्वयंवर आहे, तेथे जाऊन तुम्ही स्वतः बघा. असे म्हणत विश्वामित्र दुसऱ्या दिवशी सर्व शिष्यासह मिथिला नगरीत आले. तेथे स्वयंवरासाठी भला मोठा मांडव घातला होता. मांडवाच्या एका बाजूला उच्च आसनावर राजा जनक, गुरुवर्ग आणि राजदरबारातील समस्त स्त्रीवर्ग स्थानापन्न झाले होते. एका चकचकीत पडद्याआड जानकी देखील बसली होती. स्वयंवरासाठी आलेल्या देशोदेशीच्या राजकुमाराकडे पडद्याआड पाहत होती. रावणाला पाहून ती घाबरली. तिने आईला म्हणजे पृथ्वी मातेला म्हणाली, माते, काही झाले तरी रावणाच्या हातून शिवधनुष्य तुटून देऊ नकोस. स्वयंवराला सुरुवात झाली. रावण आपणहून उठला आणि अहंकाराच्या भरात त्याने धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला. तसा तो धारातीर्थ पडला. दहा प्रयत्नानंतरही त्याच्याकडून शिवधनुष्य उचलले जाईना. रावणाचे हे हाल तर आपले काय, अशा विचाराने बाकीचे राजकुमार जागचे उठले देखील नाहीत. लग्न घटिका टलून गेली. ते पाहून जनक राजा अस्वस्थ झाला आणि त्याने भर सभेत विचारले, येथे एकही वीरपुरुष नाही का जो हे शिवधनुष्य पेलू शकेल? त्याच्याच हाती माझी कन्या जानकीचा हात देण्याचा मी विचार केला आहे. तेव्हा गुरु विश्वामित्राच्या आज्ञेनुसार प्रभू श्रीरामचंद्र उठले. त्यांनी शिवधनुष्याला नमस्कार केला आणि एका क्षणात, एका दमात धनुष्य उचलून त्याला प्रत्यक्षा जोडली. क्षणार्धात धनुष्य मधोमध मोडले. त्याचा प्रचंड आवाज झाला. त्या वीर पुरुषाला आपली जानकी सोपवण्यासाठी जनकाने तयारी केली आणि प्रभू रामचंद्राचा आणि सीतेचा म्हणजेच जानकीचा विवाह संपन्न झाला. मात्र हा विवाह मुहूर्त टळून गेल्यावर लागल्यामुळे त्या दोघांच्या वाट्याला संसार लाभूनही संसार सुख लाभले नाही. म्हणून लग्न मुहूर्ताला अतिशय महत्त्व आहे. मंगलाष्टकातही आली समीप लग्न घटिका असे म्हटले जाते, कारण तो मुहूर्ताचा क्षण सर्व ग्रहदिशांची अनुकूलता पाहून सुनिश्चित केलेला असतो. लग्न मुहूर्तावर लग्नगाठ बांधली गेली तर त्याचे परिणामही शुभ मिळतात. म्हणून लग्न मुहूर्ताच्या बाबतीत कोणतेही हयगय न करता नेमून दिलेल्या मुहूर्तावर लग्न लावण्याचा प्रयत्न आपणही करावा. म्हणून जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा व कमेंटमध्ये आपले अभिप्राय नक्की नोंदवा. त्यांनी हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश पूर्ण झाला असे आम्हाला समजून जाईल. तर बंधूंनो, भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आनंदित राहा, आनंद वाटत चला आणि आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.